नमस्कार, आज आपण आहोत लिटिल एंजल स्कूलच्या प्रांगणामध्ये आणि आपण बघतोय की कशा प्रकारे आनंद मेळावा हा सुरू आहे. या आनंद मेळाव्यामध्ये पालकांचा भरघोस प्रतिसाद आहे. अगदी लहान लहान मुलांनी कशा प्रकारे स्टॉल लावलेत आणि स्टॉल त्यांना त्याच्यातून विक्री कौशल्य वगैरे आपण त्यासाठी आपण प्रत्यक्ष लिटिल एंजल स्कूलचे चेअरमन आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुम्ही विक्री करायला आहेत, याचा उद्देश काय?
आमचा एकच उद्देश असतो, सालाबादप्रमाणे मुलांना एक ह्या प्रशिक्षण आहे, शिक्षण आहे किंवा किंवा पुढे भविष्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे मुलं बिझनेस करू शकतात किंवा कुठल्या सानिध्यामध्ये कुठल्याही प्र सानिध्यात जाऊन कुठं अपयश येऊ नये मुलांसाठी, त्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो. दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही आनंद घेतो आणि आनंद मेळावा हा आमच्यासाठी आमचा एक सण आहे. आणि हा तो दुसरा म्हणजे आज एकोणीस वर्ष सतत सलग उत्स्फूर्तपणे आम्हाला पॅरेंट्स लोकांचा साथ आहे, मुलांची साथ आहे, मुलांकडून आम्हाला प्रतिसाद चांगल्या प्रकारचा मिळतोय आणि पालकांचा पण प्रतिसाद अतिशय अतिशय सुंदर भेटतोय आणि ते आम्ही एक- एकदम हॅपी आहेत. त्यामुळे आमच्या सर्वांना, आमच्या मुलांना हे- हे शुभेच्छा देतो मी का असे तुम्ही उन्नती करत राहा. हे पुढे वाट पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
मैंने पिगी बैंक था मेरे पास, उसको मैंने उससे मैंने स्टॉल लगाया और उससे मुझे पता और मुझे पता चला कैसे ये करना है, कैसे बिजनेस करना है.